मी एक लाख सत्तर हजारापर्यंत पैसे कमवलेले आहेत फेसबुकवरती. तर तुमचं काय म्हणणं आहे की मुलींनी हे नाही करायला पाहिजे, ते नाही करायला पाहिजे, मराठ्याच्या मुली असतात, अशा असतात, तशा असतात. तर मित्रांनो, मी फेसबुकवरती व्हिडिओ टाकते तर खूप साऱ्या जणांच्या अशा कमेंट येतात की दीदी आपण मराठी आहे, मराठ्याच्या मुली असे कामं करीत नाही, तू शिक, काहीतरी नोकरीला लाग. तर त्यांना माझं एक सांगणं आहे, जेव्हा मी छत्रपती शिवाजी महाराजांची व्हिडिओ टाकते त्यावर जर तुमची लाईक पण नसते त्या कम व्हिडिओवरती आणि कमेंटसुद्धा नसते एकसुद्धा. आणि जेव्हा मी हिंदी व्हिडिओ टाकते किंवा बाहेरचे व्हिडिओ टाकते फिरायला गेलेले, तर खूप मला वाईट वाईट कमेंट करतात की मला वाईट वाटासाठी मी बंद करण्यासाठी. पण त्यांना माझं एक सांगणं आहे, आम्ही काही पागल नाही आहे. व्हिडिओ काढतो, पुन्हा फोटो पोस्ट करतो, व्हिडिओ पोस्ट पोस्ट करतो. आमचे आईवडील पण पागल नाही आम्हाला व्हिडिओ काढू द्यायला. आम्ही फेसबुकवरती पैसे कमवतात आणि इंस्टावरती सुद्धा मी दीड वर्ष झाली क पैसे कमवते. इंस्टाला महिन्याचे मला प्रमोशनचे तीस ते चाळीस हजार रुपये सहज येतात, दीड वर्ष झाले. आणि फेसबुकवरती सुद्धा अकरा महिने झाले मी कधी चाळीस हजार, कधी पन्नास हजार आणि कधी कधी तर एक लाख सत्तर हजारापर्यंत पैसे कमवलेले आहेत फेसबुकवरती. पण आता दोन तीन महिने झाले फेसबुकने सुद्धा पैसे कमी केले. तर बघा, मी एवढे पैसे कमवते आणि बाकीचे पण जे क्रिएटर आहेत ते पागल नाही झाले व्हिडिओ टाकायला, पोस्ट करायला, कुठं फिरायला जायला, तिथे जाऊन व्हिडिओ टाकायला, सर्वजण पागल नाही झाले. पण मुलींनी पण काहीतरी केलं पाहिजे, मु मुलीसुद्धा काहीतरी करू शकतात, हे माझं सांगणं आहे. आणि सर्वांना नोकरी लागणं काही आपल्या घरचं नाही आहे, तुम्हालासुद्धा माहिती आहे. आणि महिन्याला मी आत्तासुद्धा त्या चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवते आणि कधी कधी तर मी अठरा हजार रुपये रोज कमवलेला आहे. तर विचार करा, तर नाही का आता पुढं कमेंट करण्याच्या आधी विचार करून मला कमेंट करत जा. धन्यवाद.